माढा तालुक्यातील रिधोरे तांदळवाडी या गावातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 26 ऑक्टोबर 2021 रोजी उपविभागीय दंडाधिकारी कुर्डुवाडी विभाग प्रांत यांना लिखित स्वरूपाचं निवेदनही देण्यात आलं होतं. शुक्रवारी 9 वाजता रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि महिला यांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात केली आहे. या रास्ता रोको आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी महसूल विभागाचे सर्कल RN Chavan, Mahavitaran विभागाचे राजमाणे साहेब यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनासाठी कुर्डुवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोधे, त्याचबरोबर PSI Waghmode आणि त्यांचा पोलीस स्टाफ, त्याचबरोबर महिला कॉन्स्टेबल आदी जण उपस्थित होते. या रास्ता रोको आंदोलनासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीभाऊ पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष आजीनाथ बापू परबत, त्याचबरोबर माढा तालुका अध्यक्ष सत्यवान गायकवाड, तालुका कार्याध्यक्ष महावीर साबळे यांसह नागनाथ जाधव, राजेंद्र शिंदे, गणेश परबत, तुकाराम गवळी, विशाल गवळी, भैया बोरकर, माजी सरपंच उर्मिला शिंदे, मनीषा गायकवाड, शुभांगी गायकवाड, रेश्मा गायकवाड, सोनाली गायकवाड, शारदा गायकवाड, ललिता महाडिक, उषा नवले आणि तांदळवाडी त्याचबरोबर रिधोरे गावचे शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.
शिवाजीराव पाटील, तालुका अध्यक्ष सत्यवान गायकवाड, महावीर साळवे आणि या गावच्या माजी सरपंच शिंदे आणि मोठ्या संख्येने पहिल्यांदाच महिला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व महिलांचं अभिनंदन करून <clears throat> तसेच या ठिकाणी पोलीस
त्याचा हिशेब करावा लागेल. मग मी काल गावात आलो आणि सर्व शेतकऱ्यासंग चर्चा केली. अरे काय म्हणलं, साहेब बिल आले म्हणताय, म्हणलं तुम्ही म्हणताय बिल आली नाही ती. मग विषय काय झाला, 40% लोक म्हणले आमची बिल आली नाही ती, आज 60% लोक म्हणले आमची बिल आली ती. पण म्हणले ती हिशेब जुळा नाही आमचा, म्हणले लय अवघड झालंय, म्हणले आम्हाला तर लाईट बिल भरायचंय. पण भानगड काय झाली म्हणले, ऊस लावला, आमच्याकडे पैसे नव्हते, बँकेकडून कर्ज घेतलं व्याजाने आणि ऊस लावला. ऊस लावल्यानंतर त्याला मशागतीला जे ट्रॅक्टर लागतंय त्याला सांगायला गेलो, ती मला पैसे दे बाबा, त्याशिवाय तुझी काय मशागत करीत नाही. मग त्याला सांगितलं डिझेल पुरतं धरण ही विड्रॉल तुला देतो, ऊस बिल आलं की तू त्यातनं घेऊन टाक. अशा पद्धतीनं.
हे सांगून द्यायचं आहे की शेतकऱ्यांच्या हाल सरकार काय करतं ही माझ्या मी स्वतः डोळ्याने पाहत आहे. ह्या वर्षी अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यानंतर मी स्वतः माझा अनुभव सांगते आहे की मी 2.5 एकर केळी लावलेली आहे. 2.5 एकर केळी लावलेली आहे. केळीचे एक रोप मी 5 रुपयाला घेतलेले आहे. आज माझा माल, आज पूर्ण माझी बाग उतरायला आलेली आहे. पाण्यामुळे ती उतरता आली नाहीये. व्यापाऱ्याला मागितलं तर व्यापारी बागेत येऊन 2 रुपये किलोने मागतो आहे. त्याच्या मागं काय कसं लागलं हे त्याला लाज वाटत नाही की हे शेतकरी कसा मागतोय, कसा ती उगवतोय, त्याला काय काय लागतंय हे त्याला कळलं पाहिजे. शेतकरी म्हणजे काय, ह्यांनी उठायचं सुटायचं आणि त्याची पिळवणूक करायची हे शासनाचं धोरण आहे. तरी मला सुद्धा सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी सुद्धा जागा झालं पाहिजे. आज आपण आपल्या शेतात माल पिकवतोय पण विकायची अक्कल नाहीये शेतकऱ्याला, कारण ही पण म्हणजे शासनाचं धोरण आहे. व्यापारी येतो मागतो, शेतकऱ्याला भांडवल.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.